तर मंडळी, मी काय म्हणते, तर श्रावण महिन्यातले उपवास, तेच तेच गोडाधोडाचं जेवण, तेच खाऊन कंटाळा आला असेल तर हे डिनर टाईमला नक्की ही रेसिपी ट्राय करा. त्यासाठी घेतले आहेत मी पेने पास्ता. ते आपण छान असे बॉईल करून घ्यायचे आहेत मीठ टाकून, त्याच्यामध्ये मीठ आणि तेल टाकायचं, ते व्यवस्थित बॉईल होतात. त्याचबरोबर मी साईडला कॉर्न पण टाक बॉईल करायला ठेवलेत. पास्ता बॉईल झालेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा त्याला धुवून घ्यायचं आहे, त्यातला स्टार्च निघून जातो. आता एका कढईमध्ये थोडंसं बटर आणि तेल असं गरम करत ठेवलं आहे. मी जे बटर घेतलं आहे ते गार्लिक बटर आहे अमूलचं, त्याच्यामुळे मी इथे लसूण घेतलं नाही आहेत. मी जर नॉर्मल बटर घेतलं तर नक्की याच्यामध्ये लसणाचा उपयोग करा. चला आता आपले कांदे आणि टोमॅटो छान असे व्यवस्थित बारीक बारीक चिरून झालेले आहेत. तोपर्यंत आपलं हे पण गरम झालं, त्यात कांदा घालून व्यवस्थित असा परतून घेऊया, त्याचा कलर बदलेपर्यंत. हे बघा कलर बदलला, त्याच्यानंतर टोमॅटो घालायचा आहे त्याच्यात. टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी त्याच्यात थोडंसं आपण मीठ टाकूयात. मीठ टाकून त्याला झाकण लावून ठेवून देऊत, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होऊन जाईल. हे बघा टोमॅटो मऊ झाला आहे आता. आता आपण ते बॉईल केलेले कॉर्न परत टाकायचे, त्यात मिक्स मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मग आपण जे बॉईल केलेले आहेत पास्ता पॅन ते पण व्यवस्थित त्यात मिक्स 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 करायचे. वरून मस्त हवं तेवढं चीज पेरायचं त्याच्यावरती, ते पण पुन्हा मिक्स मिक्स मिक्स. ते मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये एक चमचा टोमॅटो केचप, एक चमचा मेयोनीज, ते पण आपल्याला आपल्याला पुन्हा मिक्स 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 करायचं आहे. त्यानंतर असं कोथिंबीर पेरली आहे, तुम्ही तुमच्याकडे असल्यास बेसिल लीव्स पण त्याच्यावर टाकू शकता, त्याच्यामुळे मस्त एकदम अरोमा येतो. आता आपल्याला झाकण लावून दोन मिनटासाठी वाफ काढायची आहे, म्हणजे आपलं चीज वगैरे सगळं मेल्ट होईल मस्त. हे बघा छान मेल्ट झालेलं आहे सर्व. बापरे केवढं मी मिक्स मिक्स केलं आहे त्याच्यात. आपण आता त्याला सर्व करून घेऊ. मस्त गरमागरम सर्व करायचं. ह्याच्याबरोबर तुम्ही एखादं सूपही बनवू शकता, मस्त डिनर होऊन जाईल. हे बघा वरून हवं तेवढं मस्त चीज किसून टाकायचं, थोडासा कोथिंबीर सजावटीसाठी. अशाच नवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता टेस्ट करूयात. इतकं यम्मी झालं होतं ना, खूपच यम्मी झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. Bye bye.